तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. माझ्या विरुद्ध खोटे आरोप करायला लावतो, माझ्या विरुद्ध एक तक्रार दाखव, तू म्हणशील ते ऐकायला तयार आहे, पण वैयक्तिक जीवनात पडू नको माझ्या किंवा माझ्या समाजाच्या सुद्धा. ज्याला त्याला ज्याचा त्याचा जीवन जगायचा अधिकार आहे. आणि तुला बळीच पाहिजे ना, मी तुला बळी द्यायला तयार आहे, पण माझ्या मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय, सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटत नाही. तुला पाहिजे बळी, तू आरोप नको करू माझा. तुला मी पाहिजे. मी मेल्यावर तुझे आरोप बंद होणार. मी मेल्यावर समाजाचं काम करायला कुणी नाही राहणार. हे स्वप्न आहे तुझं. इथं बसून मरण्यापेक्षा तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतोय. चल घे माझा बळी, निघालो मी, चल येतो तिकडं. हरामखोर आज निघालो, चल सागर बंगल्यावर निघालो मी तुझ्या. चला मला पट्टा द्या, मला चालता येत नाही, काठी द्या माझ्या हातात, मला काठी धरी धरी चालायला लागतं. देवेंद्र फडणवीस, तुला बळी पाहिजे ना, माझा बळी घे. मी सागर बंगल्यावर आलो तुझ्या. तू मराठ्यांचा घात करायला निघाला, तू चुकीच्या लोकांना हाताखाली धरला आणि मराठ्याला बदनाम करायला. माझ्या संघा एकाही मराठ्यांच्या माणसाला मुंबईकडे यायचं नाही. मी एकटा जाणार. मी तुम्हाला एकतर येताना येताना आरक्षण घेऊन येणार सगळ्या सोयऱ्यांची. नसता देवेंद्र फडणवीसला बळी पाहिजे ना, मी मराठ्यांचं काम करणार. तू बळी घे, मी सागर बंगल्यावर यायला तुझ्या, मी तुझ्या सागर बंगल्यावर यायला. मला चालता येत नाही, मला काय समाजाने इकडे निर्णय बाबांनी भाऊ मला माहित नाही, तो समाजाचा निर्णय. मला चालता येत नाही, मला काठी हातात धरायला लवकर माझा कमरेचा बेल्ट द्या. मी तुला काय परंतु तुला चल घे, मी यायला सागर बंगल्यावर. तुझे पोलीस यंत्रणा माझं पण मराठ्याला ओबीसी असल्याने तांबेले तालुक्यात हटत नाही. तुझा मराठी कावा मोडून काढणार. दलित बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, सगळा धनगर वंजारी बांधव आमच्या बाजूला उभा राहणार, मराठी सुद्धा. तुझा कावा मी मोडणार. निघालो मुंबईला तुझ्या सागर बंगल्यावर. तू ये, तू तिथं माग आता.